आता हे कसं आहे मावशी, हे शासन नाही आपल्यासाठी.
शासनाची मदत जेव्हा होईल तेव्हा होईल.
यांनी आता त्यांच्या परीनं ऐकाय हो का, रडून जमत नाही.
नाही नाही हो का?
त्यांनी त्यांच्या डॉक्टरना स्वतःच्या स्वतःच्या ह्याच्यातून तुम्हाला दिवाळीला काहीतरी हो म्हणजे दिलं तर रडू नका तसं.
नाही, स्वतःच्या ह्याच्यातून दिले डॉक्टर साहेब.
या इकडं भैया, ये.
धरा, हात लावा.
या सगळ्याच्या मागे जरा या की, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या या सगळे.
करून, रोजगार करून, मेहनत करून यांनी या छोट्याशा शेतामध्ये या ठिकाणी सोयाबीन हे रास करून बनीम लावली होती. कोणीतरी म्हणजे आता काय झालं घटनाक्रम माहीत नाही, पण परवा रात्री बनिमीला आग लागली आणि आपण पाहत असाल की संपूर्ण सोयाबीन हे राख होऊन गेलेलं आहे. आत्ताच वकील साहेब आणि आम्ही तहसीलदार साहेबांना, तलाठी साहेबांना बोललेलं आहे. त्यांनी तलाठी यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. पण अगोदरच पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याची भरपाई आणखीन आली नाही, मिळत नाही तोपर्यंत खरं तर असं कष्ट करून ज्या विधवा महिलेने या ठिकाणी सोयाबीनचं पीक घेतलं होतं त्याला देखील आग लागली आणि प्रचंड त्यांचं नुकसान झालं. जवळजवळ गेल्या वर्षी त्यांनी 70-80 कट्टे या ठिकाणी सोयाबीन काढलं होतं आणि दिवाळी तर तोंडावर आली आहे. काल यांना खरं तर म्हणजे तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला जायचं होतं, तलाट्याकडे जायचं होतं, पण यांनी या घटनेचा एवढा यांच्यावर या ताईवर परिणाम झाला की या म्हणजे जाऊ शकल्या नाहीत. आज आपण पाहिलं असेल त्यांना ही घटना आम्ही आलो भेटायला तर यांना म्हणजे रडू आवरणा गेले, दुःख आवरणा गेले. यांना 4-5 मुली, एकुलता एक मुलगा आहे. तो सगळं म्हणजे अशा परिस्थितीमध्ये कष्ट करून काम करणाऱ्या खरं तर या महिलेवर हा प्रसंग आलेला आहे. तर जल्दीत जल्दी आम्ही आव्हान तर केलेलंच आहे आणि या माध्यमातून पण तलाठी साहेबांना, तहसीलदार साहेबांना दिवाळीच्या अगोदरच जास्तीत जास्त यांना मदत मिळावं अशी आमच्या सगळ्यातर्फे या ठिकाणी आम्ही विनंती करतो. आणि नंतरही तहसीलदार साहेबाला आम्ही ताई भेटतो आणि त्यांना जास्तीत जास्त आपल्याला काय मदत करता येईल त्या पद्धतीने आम्ही सांगतो.
आज आपण या बोरसुरी या गावी आज येऊन आदरणीय या भागाचे कैवारी जिथं.